बाजूला आजच्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी इथे ज्यांनी I S I P एसच्या परीक्षेचं उत्तीर्ण झाला आणि त्याच्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं मी असं म्हणेन की चार्टर्ड अकाउंटंटची जी परीक्षा उत्तीर्ण केली, माझ्या अंदाजाने फार थोड्या कॅटेगरीमधला असणारे आहे की जे सी एची परीक्षा क्रॅक करतात अशी असणारी परिस्थिती आहे. तिने नुसती क्रॅक केलेली नाही तर तिने त्याच्यामध्ये डिग्रीही मिळवली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि ही मला वाटतं असणारं एक सगळ्यात मोठी एक नवीन एव्हेन्यू ज्याला असणार म्हणताय, नवीन क्षेत्र जे आहे ते नवं क्षेत्र ओपन झालं अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्याचबरोबर या ठिकाणी रितेश गायकवाड, दादासाहेब गायकवाड ससून हॉस्पिटलमधला असणारा सगळा भोंगा कारभार उभा केला आणि तिसरं शेवटी जे आहे ते आपण असं केलं की बॉक्सिंगच्या क्षेत्रामध्ये नॅशनल रिप्रेझेंटेशन करण्यासाठी ज्यांचं सिलेक्शन झाली आणि ते करणार आहे, या सगळ्यांचं आपण असताना स्वागत केलंय. मी त्या सगळ्यांना असताना शुभचिंते चिंतितो या ठिकाणी. त्यांनी लगन आणि मेहनत हे करून मला वाटतं या सगळ्या गोष्टी त्यांनी असताना साधलेल्या आहेत आणि पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना असणारा यश आणि यशच मिळेल अशी आपण सगळेजण अपेक्षा या ठिकाणी बाळगू. आत्ताच्या या सगळ्या युगामध्ये ज्याला इंग्रजी शब्द डिसिप्लिन आहे हा महत्वाचा आहे. फुगॉटच्या निमित्ताने फुगटच्या निमित्ताने आपण असताना पाहिलं की शंभर ग्रॅम हे वजन निघालं म्हणजे फक्त वेट हा शंभर ग्रॅमनी जास्ती होता आणि तिला फायनलमध्ये खेळता आणत नाही अशी असणारी परिस्थिती आहे फुगॉटला. तेव्हा
अरे भाऊ हो इकडे.
त्याच्यामुळे शिस्त आणि डिसिप्लिन याची आता असणारा नितांत गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. भाऊगर्दीचा कालखंड हा असणारा संपलाय असं मी त्या ठिकाणी मानतो. आत्ताच्या असणाऱ्या कालावधीमध्ये प्रगती आणि पुढे जायचं असेल तर स्वतःला शिस्त लावणं, नियम लावणं, स्वतःचेच नियम करणं आणि त्यावरती चालणं हा मी असणारा मानतो की एक आता समाजव्यवस्थेतला नवा पायंडा उभा राहतोय आणि त्या नव्या पायंड्याबरोबर आपल्याला चालावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून पुन्हा हे सगळ्यांना असणारा सोबत चिंतून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय भीम.